भारतीय जनता पार्टी ठाणे शहर पुरस्कृत नवयुग मित्र मंडळाच्या वतीने नवरात्र उत्सव साजरा केला जातो. विविध प्रकारचे धार्मिक उपक्रम राबवून या ठिकाणी समाजातील सर्वच बांधव एकत्र येऊन या उत्सवामध्ये सहभागी होत आहेत. माजी नगरसेवक तथा नवयुग मित्र मंडळाचे संस्थापक अध्यक्ष रमेश आंब्रे, कार्याध्यक्षा स्नेहा रमेश आंब्रे तसेच संस्थापक सागर आंब्रे यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी हा उत्सव साजरा होतोय. दररोज या ठिकाणी विविध प्रकारचे उपक्रम राबवले जातात. या कार्यक्रमामध्ये काल मोफत आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिरात मुख्यमंत्री सहायता कक्ष आंब्रे कॅन्सर ट्रस्टतर्फे महिलांनी मोफत मॅमोग्राफी शिबिराचा लाभ घेतला. तसेच नागरिकांच्या विविध प्रकारच्या तपासण्या देखील इथं करण्यात आल्या. धनगर समाज रहिवासी मंडळ ठाणेतर्फे गजानृत्य सादर करण्यात आले. संध्याकाळी श्री एकता वारकरी भजनी मंडळातर्फे देवीसमोर भजन करण्यात आले. तसेच खासदार नरेश म्हस्के, समाजातील विविध मान्यवरांनी देवीचं दर्शन घेतलं. यावेळी माजी नगरसेवक स्नेहा आंब्रे, रमेश आंब्रे, राकेश आंब्रे व मंडळाचे पदाधिकारी उपस्थित होते.
विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि आज रविवारी मोफत आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि याला नागरिकांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद पाहायला मिळतो. thanenews स्नेहा रमेश आंबे, भाजपाचे.
नाही दुखत नाही राहत. माझी बेंबीचं सुंदर झालं. 8-9 महिने झाले. मला पॅरालाइजचा हे आहे, चालू आहे. माझं बीपीचं औषध चालू आहे, माझे रक्त पातळ व्हायचं चालू आहे, बीपी चालू आहे, दोन्ही औषध चालू आहे.
सेवा पंधरवडा चा जो चालू आहे, जे नरेंद्र मोदी साहेब जे आहेत त्यांनी जे आपलं सुरू केलेलं आहे सेवा पंधरवडा 2025, त्या अंतर्गत जे कॅम्प्स घेतले जातात, हेल्थ कॅम्प्स, त्याच्यामध्ये सामुदायिक आपण जे म्हणतोय की हे हेल्थ कॅम्प जे आहेत ते भाजपातर्फे त्यांच्या म्हणजे त्यांच्या प्रयत्नाने सगळीकडे घेतले जात आहेत. तर तेच आपण आपल्या प्रभागामध्ये तसेच ठाणे जिल्ह्यामध्ये हे कॅम्प चालूच आहेत. तर आपल्या प्रभागात आपण हा एक कॅम्प ठेवला होता. आता आपण जसं बघाल तर रोगाचं निदान हे करणं एका कॅम्पने हे पॉसिबल होत नाही, तर हा एक जस्ट प्रयत्न आहे. तर या कॅम्पमध्ये जर तुम्ही बघाल तर मेडिकल चेकअप झालं, त्याच्यामध्ये ब्लड शुगर लेवल चेकअप झालं, मग ब्लड प्रेशर चेकअप झालं, तर बेसिक टेस्ट हे केले जातात. कोणत्याही कॅम्पमध्ये रोगाचं निदान हे लगेच होत नाही, तर हा एक प्रयत्न असतो की लोकांना कळेल, म्हणजे जागरूकता वाढेल म्हणून हा एक प्रयत्न या भाजपातर्फे या कॅम्पतर्फे केला गेलेला आहे. तसंच मी म्हणेल तर आपण जर बघाल तर पावसामुळे पूरग्रस्ती निर्माण झालेली आहे. तर पूर आलेल्या शेतकऱ्यांसाठी आम्ही आमच्याकडून पण आमच्या मंडळातर्फे पण आम्ही मदत ही आम्ही अगोदरच जाहीर केलेली आहे. आणि आता हा कॅम्प जो आपण ठेवलेला हा प्रभागासाठी ठेवलेला आहे, पण मग सकाळपासून जी पावसाची सर ही चालूच आहे, त्यामुळे थोडंसं कॅम्पवर पण परिणाम झालेला आहे. जे आमचे पेशंट येणार होते ते पण थोडेसे पावसामुळे थांबले गेलेले आहेत. तरी पण आता आपण हा कॅम्प पूर्ण दिवसभर ठेवलेला आहे, तर बघू 2 वाजेपर्यंत आपण हा मॅमोग्राफी कॅम्प पण ठेवलेला आहे, तसेच चेकअप ठेवलेला आहे. तर 2 वाजेपर्यंत वाट बघूया, जेवढेही पेशंट येतील. आपण कसं की दरवर्षी आपण हा कॅम्प ठेवतोच. मी स्वतः डॉक्टर असल्यामुळे, कॅन्सर तज्ज्ञ असल्यामुळे कॅम्प आणि तसेच मदत आंब्रे कॅन्सर केअर ट्रस्ट हे करतच राहिलं आहे. आपल्याला ही साथ आता CM जे आपले आहेत देवेंद्र फडणवीसजी यांच्यातर्फे आपल्याला ही प्रोव्हाइड केलेली आहे मदत. तर आरोग्यासाठी मदत म्हणून आपण हा कॅम्प ऑर्गनाईज केलेला. आणि नवरात्र हे म्हणजे महिलांसाठी हा महिलांचा सण आहे, तर महिलांसाठी आपण मोफत मॅमोग्राफी कॅम्प पण ठेवला होता, एवढंच मी सांगेन.
विष्णू सदा शिव. ओम जय ओम जय ओम मा ओम जय ओम मा जगदंबे.
ओम जय ओम जय ओम मा जगदंबे.